आपण या ठिकाणी प्रभाग क्रमांक अ, दहा मधून उमेदवारी लढत आहात. आपले प्रचाराचे मुद्दे काय आहेत? आपण विकास कामाचे कोणते घेऊन समाज
प्रचाराचा नंबर एक म्हणजे मुद्दा जो आहे की अ, इंदापूरचा इंदापूरचा जो बाजार हाट होतो दर रविवारी, तिकडे येणाऱ्या महिलांसाठी वॉशरूम्स नाही आहेत, तर पहिला नंबरचा मुद्दा तो आहे. अ, दुसऱ्या नंबरचा मुद्दा आहे की तिकडं सोडून बाकी पूर्ण इंदापुरामध्ये महिलांसाठी वॉशरूम्स नाही आहेत, तो दुसरा मुद्दा झाला. शिक्षणाचा मुद्दा म्हणजे प्रायव्हेट स्कूल्समध्ये जे पंचवीस टक्के रिझर्वेशन मिळायला पाहिजे आर टी ईच्या कायद्याचा अ, तहत, ते नाही मिळते. चौथा मुद्दा म्हणजे झेड पीचं स्कूल आहे पण नगरपालिकेचं स्कूल आत्ता जे बंद पडलं आहे ते पुन्हा चालू करायची गरज आहे. महिलांवरती अत्याचार होत आहेत ते बंद करायची गरज आहे. आणि जे आत्ता फुले शाहू आंबेडकरांचे विचार आहेत ते पुढे नेण्याचं काम मी करणार आहे.
आपण अ, महिला सक्षमीकरणासाठी काय करता?
महिला सक्षमी सक्षमीकरणासाठी म्हणजे अ, जेव्हा मी आत्ता प्रचारासाठी फिरत होते तेव्हा मला समजलं की बचत गट जो आहे महिलांचा, ते बचत गटाचं जे पूर्ण जो प्रकल्प आहे तो पूर्णच बंद झाला आहे. तो पुन्हा चालू करून महिलांसाठी अ, जे सेविंग्ज आहेत ते त्यांना मिळायला पाहिजेत. त्यांच्यासाठी नवीन नवीन उद्योग, micro small medium medium enterprises जे म्हणतात की छोटे छोटे उद्योग घरामध्येच करण्यासाठी त्यांना कॅपिटल मिळालं पाहिजे, भांडवल मिळाली पाहिजे, ते काम करणं महत्त्वाचं आहे.
हो, आपण आता वार्डामध्ये फिरत आहात. वार्डामध्ये नेमकी समस्या काय आहे?
वॉर्डामध्ये एक नंबरला पाण्याची समस्या आहे. पाणी एक दिवसाआड येतं इकडे आणि पाण्याचा टाईम फिक्स्ड नाही आहे, तर पाणी चोवीस तास आलं पाहिजे, येणारं पाणी स्वच्छ आलं पाहिजे. अ, भीमा नदीचं भीमा नदीमध्ये असलेल्या उजनी धरणातून ते जे पाणी येतं तिकडे दोन M I D C, P C M C M I D सीचं खराब पाणी डंप केलं जातं केमिकलयुक्त, त्याचं ट्रीटमेंट होऊनच ते पाणी इथे यायला पाहिजे. इकडे जर पाणी प्यायचं म्हणलं की आजारी पडायला लागलेत. आता थंडीमध्ये सगळे लोक लवकरात लवकर नीट राहिले पाहिजे, ते पाण्यामुळे, खराब पाण्यामुळे आजारी पडत आहेत. तर पाणी स्वच्छ आलं पाहिजे आणि चोवीस तास आलं पाहिजे, हा एक नंबरचा मुद्दा आहे वॉर्डामध्ये. दोन नंबरचा मुद्दा म्हणजे जो सरकारी दवाखाना आहे इथे जो आत्ता आलेला आहे तो दुसरीकडे वळवायचं काम केलं होतं इथल्या राजकारणां जे करत होते काम राजकीय पक्षाने, तो भांडून इकडे आणायचं काम केलं आहे माझ्या वडिलांनी आणि जो आत्ता इथे चालू आहे. पण तिथे ज्या सुविधा आहेत त्या लिमिटेड आहेत, सगळ्या सुविधा मिळत नाहीत, मिळत आहेत पण सगळं जे मिळालं पाहिजे, जो एक नंबर वार्डामध्ये सरकारी दवाखाना आहे मेन, तशा सुविधा किंवा त्या लेवलच्या सुविधा इकडे मिळाल्या पाहिजेत सरकारी दवाखान्यामध्ये, तो मुद्दा आहे महत्त्वाचा.
रात्री या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा झाली आणि त्यांनी दावा केला की या वार्डामध्ये सगळ्यात जास्त निधी टाकून आम्ही विकास कामं केली.
कोणी?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते.
हं.
रात्री सभा झाली, त्यांनी सांगितलं की या वार्डामध्ये सगळ्या वार्डांपेक्षा जास्त निधी आम्ही टाकलेला आहे आणि इथं भरपूर विकास कामं केली.
हो. ओके.
इथे कामं झाले तसं तुम्हाला वाटतं?
कामं त्यांनी केली असतील, पण अ, जर बघायला गेलं तुम्ही ते घराघरांमध्ये जावा, घराघरांमध्ये तात्यांनी कामं केली आहेत. आता प्रचारासाठी फिरताना एका ना एका घरामध्ये लोक बोलत होते की आज जर इथे तात्या असते तर आम्हाला फिरायची गरज पडली नसती, कारण का त्यांचं जेवढं काम आहे ते सगळ्यांना आजही लक्षात आहे. त्यांचं काम आहे, माझ्या पूर्ण कुटुंबियांचं सगळ्यांचं काम आहे, आजींचं काम आहे नगरसेवक असतानाचं. अ, अ, चुलते आहेत माझे, ॲडव्होकेट समीर मखरे झालं, संतोष मखरे झालं, चुलते आहेत माझ्या, सर्वांनी काम केलं आहे. घराघरामध्ये जाऊन सगळ्यांचं काम केलं आहे आणि लोकांचं आम्ही फक्त अ, काम केलंय आणि नुसतंच बोलून नाही दाखवलेलं. कामं झालेली आहेत लोकांची आणि इथून पुढे घर सर्वांचं अ, सर्वांसाठी आमचं दार उघडे असणार आहेत कामासाठी.
प्रचाराला दोन दिवस बाकी राहिलेले आहेत. आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हे आवाहन करणार की मला तुम्ही अ, भरगच्च मरा- मताने निवडून आणा. मी जे आव्हा जे वायदे केले आहेत ते फक्त वायदेच न राहता ते कामं मी पूर्ण करून दाखवणार आहे. मला हा एक चान्स द्या आणि पुढचे पाच वर्ष आपण पूर्ण. शिट्टी.
तुमचं चिन्ह काय आहे?
मला शिट्टी हे चिन्ह मिळालं आहे. तर मग सर्वांना मी हा हे रिक्वेस्ट करते की शिट्टी ह्या बटनासमोर बटन बटन दाबून मला भरगच्च मताने निवडून द्या.
ओके, धन्यवाद.